सिंधुदुर्गातील प्रस्तावित असलेल्या पाणबुडी प्रकल्प गुजरातला जाणार असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईकांनी केलाय...पाणबुडी प्रकल्प पद्धतशीरपणे गुजरातला नेण्याचा केंद्राचा डाव असून तीन मंत्री सिंधुदुर्गातील असताना प्रकल्प जाणं म्हणजे महाराष्ट्राशी गद्दारी असल्याचं नाईक म्हणाले...तर हा प्रकल्प राज्याचा असून बाहेर जाणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे.
जगाच्या नकाशावर नाव मालवणचं जात असतं, सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव जात असताना हा प्रकल्प मात्र आता पद्धतशीरपणे हे चांगले प्रकल्प आहेत ते गुजरातला नेण्याचा जो गुजरात शासनाचा आणि केंद्र शासनाचा डाव आहे आणि तो डाव आता त्यांचा दिसून आलेला आहे. आणि यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले तीन तीन मंत्री या राज्य सरकारमध्ये आहेत, एक केंद्रीय मंत्री केंद्र सरकारमध्ये आहे. असं असताना हा प्रकल्प नेणं म्हणजे महाराष्ट्राशी गद्दारी केल्यासारखं आहे.
हा जो प्रकल्प आहे तो आपल्या राज्याचा प्रकल्प आहे, तो राज्यातून बाहेर जाणार नाही याची आपण खात्री बाळगा. MTHL आता 12 तारखेला त्याचं उद्घाटन होत आहे, आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या शुभ हस्ते.